मित्रो, अनेक दिवस वाट पाहून आरक्षणाचा काही तोडगा निघणार नाही म्हणून मनोज जरांगे पाटील एका डोळ्यात अश्रू, एका डोळ्यात अग्नी घेऊन निघालेले आहेत. हा अग्नी कोणाला जाळायचा नाही, तर आरक्षण मिळवून देण्यासाठीचा अग्नी आहे. आणि समाजाची भावना अतिशय तीव्र असल्यामुळे समाज देखील अतिशय स्व स्वइच्छेनं या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे. जरांगे साहेबांच्या पाठीमागची गर्दी म्हणजे राजकारण्यांनी पैसे देऊन, मजुरी देऊन आणलेले सभेसाठीचे लोक नाहीत टरकनं बांधून, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हे स्वयंस्फूर्तीनं स्वतःचं बलिदान गेलं तरी हरकत नाही ही भावना आणि भूमिका घेऊन स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून, स्वतःचे कामं बाजूला टाकून, घरच्यांच्या शिव्या खाऊन, भांडणं जरी झाले घरात काही जणांच्या तरी त्यालाही न जुमानता जे होईल ते होईल, आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे ही भूमिका तानाजी मालुसरे यांची होती. पण आधी लग्न आरक्षणाचे हीच भावना घेऊन हजारो लाखो कार्यकर्ते आता रस्त्यावर आलेले आहेत. अशा प्रसंगी या आंदोलकांना शांत करण्याचं बोलण्याऐवजी संविधानाच्याच विरोधी आहे, तुम्ही घाईच करायला लागला, असं आजच दे उद्याच दे म्हणल्यानं काय आरक्षण मिळते काय, अशा पद्धतीचं बोलून या आंदोलना आंदोलकांना तुम्ही अजून चेतवण्याचा प्रयत्न करत आहात. आणि यामध्ये काही जर बरं वाईट झालं, आंदोलक चेतले आणि याच्यातून त्यांना अडवण्याचा प्रयत्न जर झाला, जे की या अगोदरही आंदोलकांना चेतवण्याचा आणि त्यांच्यावर लाठीचार्ज करण्याचा प्रयत्न झाला आणि लोकांच्या भावना दुखवल्या गेल्या, अनेकांना जखमी व्हावं लागलं आयुष्यासाठी. पुन्हा माफी मागितली, काय माफी पुन्हा मागून काय काय येणार आहे, असले धंदे बंद करा. तर आता प्रश्न आहे की मना जरांगे पाटलांचं चुकते का, ते घाई करतायत का, मराठा आरक्षणाचा प्रश्न घाईघाईनं घाईचा आहे का? लाजा वाटल्या पाहिजे. ही मागणी आजपासूनची आहे. अहो, अण्णासाहेब पाटील साहेब, किसनराव वरखिंडे साहेब, शशिकांत पवार साहेब असे कितीतरी मान्यवरांनी या अगोदर ह्या मागणी केली. एकोणीसशे जवळपास नव्वदपासून मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब, आदरणीय नेताजी गोरे साहेब, डॉक्टर मनीष वडजे साहेब, किशोरभाऊ चव्हाण साहेब, अण्णा साहेब जावळे पाटील, प्रवीणदादा गायकवाडजी, मनोज आखरे साहेब, अशा कितीतरी लोकांची मी तुम्हाला नावं सांगू. छत्रपती संभाजीराजे, हे काही न्यू काही मोजके नावं घेतले. याचा अर्थ राजकारणी व्यक्तीने मराठा आरक्षणासाठी प्रयत्न केला नाही असं आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही केला, तुम्हालाही वंदन बाबा, काय अडचण नाही, वंदन. आणि एवढंच नाही, ही घाई होती का इतक्या वर्षापासून यांनी मागणी केली? बावन्न मूक मोर्चे काढले शांततेच्या मार्गानं, आणि मोर्चे काढल्यानंतर तिथली स्वच्छता पण केली, त्याचं कौतुकही केलं. अनेकांनी आत्महत्या करून केल्या, ते जीवानिशी गेले, त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले. जरांगे पाटलांनी आंदोलन करूनही अनेक दिवस झालेले आहेत. त्यांची ही मागणी का आताचीच नाही, अनेक दिवसापासूनची आहे, आता ती तीव्र झालेली आहे. अनेकदा तुम्ही तारखा मागून घेता, तारखा काय खायला मागून घेता का? मग तारखाचं काही करायचंच नसेल तारखा तरी कशाला मागून घेता? शिष्टमंडळ पाठवता. पण मी तुम्हाला सांगतो, विद्यमान शासनाचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब प्रामाणिकपणे प्रयत्न करत नाहीत असं आमचं म्हणणं नाही. त्यांच्या प्रयत्नामुळे काही का असेना काही प्रमाणामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटत आहे. काही जणांचा मिटलेला आहे. कुणबी ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या पदरात आरक्षण पडणार आहे. बरं मला सांगा, आता अजून एक तुमचं मनोज जरांगे पाटलाचं तुम्ही चुकते म्हणून सांगता. मनोज जरांगे पाटलांच्या रेट्यामुळे, समाजाच्या रेट्यामुळे जे आर पुरावे सापडले आहेत ते पुराव्याचे प्रमाणपत्र, पुराव्याच्या आधारावर प्रमाणपत्र द्यायला तुमचं काय जाते? आधीच आग आहे समाजाच्या मनात, लक्षात ठेवा. का आग आहे? समाज बांधवाला अनेकदा आरक्षण घेतले, त्यांची पहिली दुसरी पिढी, काही जणांची तिसरी पिढी त्या आरक्षणाचा लाभ घेते. मराठा समाजातलेच काही माणसं आहेत त्यांना आरक्षणाचा लाभ घेते. हां, पण ज्यांचे पुरावे तुम्ही नष्ट करून टाकले त्यांच्याच बांधवांचे काही काही पुरावे आतापर्यंत लपून ठेवले होते, काही जणांचे जाळून टाकलेत, काही जणांना या निसर्गाच्या पाण्यामुळं म्हणा, या वाळीव लागली म्हणा, ते गेलेत. आता ते म्हणजे आता मला सांगा, ज्यांना ज्यांना आरक्षण दिले गेले ते असे पुरावे शोधत बसल्या का हो तुम्ही? का ते का ते समाज म्हणून त्यांना दिलं आरक्षण? असं खूप काही वेदनादायक आहे सगळं. तर मी तुम्हाला अजून एक सांगणार आहे की एवढं सगळं झालं, लाठीचार्ज झाला, मारहाण झाला, अनेक वेळा वेळ मागून घेतला, तरी अजून जरांगे पाटलाची मागणी आहे की बाबा अरे ज्यांना कुणबी पत्र पुरावे सापडले नाहीत त्यांना तुम्ही देता येत नाही म्हणाला, ठीक आहे बघूया ते, पण ज्यांचे पुरावे सापडले त्यांना तुम्ही आ प्रमाणपत्र देऊन टाका, आरक्षणाची प्रक्रिया त्यांची त्यांना लाभ द्यायला सुरू करा. त्याचबरोबर त्यांच्या ते एक पुरावा सापडला एक प्रमाणपत्र नका देऊ, त्या सगळ्याला देऊन टाका त्याच्या वंशावळीला, तुम्ही स्वतः द्या. का काय थांबवायचं आहे काय पुरावे? आता अर्धे देता आणि अर्धे ठेवून देता काय? आंदोलन शांत वगैरे झाल्यावर पुन्हा पै पैसे वगैरे घेऊन द्यायचे काय? पैसे दे द्या मग देतो काय, त्याच्यावर भानगडी करायचे आहेत की काय पुन्हा? आता लक्षात ठेवा, मराठा आरक्षणाचा हे काय आयतं उगाच झोपेतून उठलं की हातात भेटलं नाही, स्वप्नात भेटलं तर सगळं हे घामाने रक्ताने मिळवलेलं आरक्षण आहे. आता यासाठी पुरावे असून सुद्धा कोणी पैसे जर मागत असेल तर ते तुम्ही बघून घ्या मग. तर मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे या निमित्तानं, हे अतिशय वेदनादायी विषय असल्यामुळं तुम्ही समजून जर घेतलं नाही तर याचे घातक परिणाम होणार आहेत. त्यामुळं आता ज्यांना पुरावे सापडले त्यांना आरक्षण तातडीने देऊन टाका. जेव्हा आता ते काय व्हायला माहिती आहे काय, जसं ते एक आम्हाला गोष्ट होती शाळेमध्ये शिकायला असताना, प्राथमिक शाळेमध्ये असताना एक माकडाची गोष्ट होती. त्या माकडाला घर बांधण्याची आठवण पावसाळ्यात येते. हिवाळा आला की ते फिरत राहते, उन्हाळा आला फिरत राहते, मग पुन्हा अजून पावसाळा आले की आठवण येते, अरे घर बांधायला पाहिजे. जेव्हा जेव्हा मनोज जरांगे साहेबांची आणि मराठा समाजांचा आंदोलनाचा रेटा येतो आणि नाक दाबलं जाते शासनाचं, तेव्हा तेव्हा नाही नाही आरक्षण पटपट पटपट करा, समित्या नेमो, अरे अरे पटकून द्या रे बाबा, जिल्हाधिकारी साहेब पटकून करा, त्याच्या मिटिंगा, आयुक्ताच्या मिटिंगा, अरे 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 नाही पुन्हा थंड झालं थोडं, पुन्हा अजून थंड. म्हणजे हे काय खेळ लावलाय की काय तुम्ही? तर हे अतिशय चुकीचं आहे.
आपण ज्याचे आरक्षणाचे पुरावे सापडले त्यांना आरक्षण तातडीनं ते देऊन टाका. आणि दुसरं महत्त्वाचे म्हणजे आता मागासवर्गीय आयोग नेमवलं आहे तुम्ही, अनेकदा नेमवता, आताही नेमवलं आहे. आता या आयोगामध्ये तुम्हाला मी सांगेल की आता जी काही प्रश्नावली आहे, आता प्रश्नावली भरून घेत असताना आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे काही प्रश्न त्या संदर्भात की तुमचे प्रश्न राहतात त्याचे उत्तर. आमच्या समाजातले बहुतांशी लोक निरक्षर आहेत, काही काहीला घमेंड आहे मोठं श्रीमंती सांगून घेण्याची. अज्ञानं का जणांना काही सांगतील, घमेंडीनं काही सांगतील आणि आरक्षण का मिळायचे मिळणार नाही. जसं तुम्ही यांचं प्रशिक्षण घ्यायला लागलात तर त्यांना आता या जनतेचं प्रशिक्षण घ्या असं मी तुम्हाला म्हणणार नाही, तेवढं शक्य नाही, पण ते किमान त्यांना समजून सांगा. आता उदाहरणार्थ तुमच्या घरी गाडी आहे की नाही असं उदाहरणार्थ त्याच्यात प्रश्न असेल समजा, तर त्यांना म्हणते आहे फोर व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, फोर असा समजा त्यांना सांगायला, त्याला तुम्हाला फोर व्हीलर आहे म्हणजे हे तुम्ही पुढारलेले आहात, आधुनिक आहात असं होते ना ते. पण ते फोर व्हीलर जर पूर्ण शंभर टक्के कर्जावर असेल तर ते त्याची थोडी आहे, ते बँकेचे उद्या त्या बँकेचा हप्ता भरू नये ते राहते त्याची. अशाही गोष्टीचा विचार करून प्रश्नावली भरा. म्हणजे उदाहरण मी ते सांगितलं. आता काही जण हुंडाचा प्रश्न असेल समजा, त्याच्यामध्ये हुंडा आहे म्हणजे सामा मागासलेपणाचं लक्षण आहे ना हुंडा घेणं. समजा ते मग कोणी म्हणतील का आम्ही हुंडा घेतो म्हणून, आमचा समाज हुंडा घेतो म्हणेल का? बाबा हुंडा घेणं गुन्हा आहे म्हणतील म्हणून. पण हुंडा घेतात ना, स्त्रियांना दुय्यम स्थान आहे ना, ते आहे म्हणून सांगतील का? म्हणजे असे काही अडचणीचे प्रश्न त्याच्यात असतील आणि मागासलेपणा, कोणी आपला मागासलेपणा उघड करायला घाबरत असतील, कायदेशीर अडचणीत येऊ असं त्यांना वाटत असेल तर त्यांना आपण धीर दिला पाहिजे, आधार दिला पाहिजे. ही मागणी तुमचे वैयक्तिक कुठले केस होणार नाही किंवा काही होणार नाही, हे तुमचे प्रश्न नाही तर समाजाचे समाजाची वस्तुस्थिती आम्हाला जाणून घ्यायची आहे आणि ही माहिती गोपनीय राहणार आहे. म्हणजे आम्ही माहितीच्या त्या आधारावर तुम्हाला कुठल्या केसेस वगैरे करणार नाही. तुमच्या समाजात हुंडा आहे म्हणता म्हणून कोणाचा आहे पुरावे द्या, मग त्याच्यावर केसेस, असलं काही करणार नाही. ह्या अशा पद्धतीनं तुम्हाला समाजाला समजून सांगावं लागेल. मग जरच वस्तुस्थितीदर्शक अहवाल समाजाच्या जन याच्या शासनाच्या समोर जाईल आणि इतरांना आरक्षण देताना असे काही अहवाल होते काय, कमिट्या होतं काय, आता ते जाऊ द्या.
तर असो, पण हे तरी किमान आता मागासवर्गीय आयोगाचा जनतेलाही आव्हान आहे की श्याम समजूतदारपणाने, शहाणपणाने योग्य पद्धतीची उत्तरं तुम्ही आरक्षणाची चळवळीत अभ्यास करून द्या. जर तुम्हाला ती प्रश्नावली अगोदर जर मिळाली असेल तर तज्ज्ञ व्यक्तीसोबत चर्चा करा, अभ्यास करून त्याच्यावर जरा वेळ द्या. ठीक आहे, आता तुमचं रामललाचं आहे थोडं, ते होईल आता, त्याच्यातच गुंग आहेत माणसं सध्या. हे आरक्षणाचं काय तेवढं त्यांना वाटणं आलं आहे. ठीक आहे, रामललाचं उद्या सोमवारी होऊन जाईल. तर त्यानंतर तरी थोडंसे शांत राहा, कारण आता चळवळ प्रत्यक्ष खट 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 येऊन तुमचे फॉर्म भरून घेऊन जातील. ज्या शिक्षक लोक ते घेणार आहेत, शिक्षकांनाही विनंती आहे की आपण समाजाला समजून घेऊन सहानुभूतीपूर्वक समाजाचा विचार करून त्यांचे प्रश्नांची उत्तरं घ्या. काही माणसांना समजत नसेल तर समजून घ्या त्यांना, आणि समाज बांधवांनीही शिक्षकावर लाही समजून सांगावं थोडं प्रेमानं, अशा पद्धतीनं, जेणेकरून की आरक्षणाचा हा प्रश्न आहे तो मार्गी लागेल यासाठी आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.